नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग काहीतरी चटपटीत खायचं म्हणल्यास करूया हरभऱ्याच्या घुगऱ्या. खूपच छान आणि खमंग. तर चला मग करूया तयारी. इथे घेतलेले भिजत घातलेले हरभरे, कांदा, टोमॅटो, अद्रक लसण, कोथिंबीर, थोडेसं खडे मसाला, मीठ, हळद, तिखट आणि कापून घेतलेले बटाटे. बटाटे उकडलेले नाहीत, कच्चे आहेत. तर करूया तयारी. आपण घुगऱ्या न शिजून घेता डायरेक्टच मसाल्यामध्ये टाकतोय. कुकरमध्ये घालूया तेल. तेल गरम झाले की जिरी, घेतलेले खडे मसाले आणि कांदा. कांदा थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे, घालू टोमॅटो. टोमॅटो मौसूद झालेला आहे, आता घालूया अद्रक लसण. आता घालूया लाल तिखट चवीप्रमाणे, हळद, मसाला छान परतून झालेला आहे आणि तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता घ्यायची परतून हरभरे. आणि कापून घेतलेले बटाटे. खूप छान परतून झालेलं आहे. त्यावर घालायचं मीठ, कोथिंबीर टाकून आता टाकायचं पाणी. पाणी जास्त नाही घालायचं, अगदी थोडंसं घालायचं. शिजेल इतपत पाणी घालायचं.
अगोदर शिजून नाही घेतल्यामुळे आता आपण डायरेक्ट शिजायला टाकतो. त्यामध्ये मसाला असा मुरतो शिजताना. तर आता 2 ते 3 शिट्ट्या देऊन घेऊया. तर बघू शकता, खूप छानपैकी हरभऱ्याच्या घुगऱ्या शिजलेल्या आहेत. बटाटासुद्धा छान शिजलेला आहे, चमचमीत दिसतात. तर चला मग करूया सर्व. इथे घेतले कापलेलं कैरी, कांदा, लिंबू. खूपच छान खमंग वास येतोय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी टाकलेल्या नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.